महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखादा साधा खेळ नाही, हा तर बुद्धिबळाचा पट आहे. कोण राजा, कोण वजीर, कोण घोडा, कोण प्याद हे लगेच समजत नाही. आज मित्र, उद्या शत्रू, आज एकत्र, उद्या दगाफटका. इतिहास बघा, 1978मध्ये Sharad Pawar काँग्रेस सोडून राज्याचं मुख्यमंत्रीपद पटकावलं. 2019ला Uddhav Thackeray आणि भाजप यांनी युती करून निवडणूक लढली, पण निकाल लागल्यानंतर दोघं एकमेकांच्या डोक्यावर बसले. म्हणजेच काय, तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नियम ठाम आहे, इथं कायमस्वरूपी शत्रू नसतात आणि कायमस्वरूपी दोस्तही नसतात, कायमस्वरूपी फक्त सत्ता असते. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनेक घडामोडी घडत आहेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेत आहे, पण या सरकारमध्ये Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्यात सत्तेचे सूत्र कशी फिरतात याची चर्चा सर्वसामान्यांपासून राजकीय विश्लेषकांपर्यंत रंगलेली आहे. Devendra Fadnavis आंनी महायुतीमध्ये एक असा मोठा राजकीय गेम सुरू केला आहे ज्याची कुणाला कल्पनाही नाही. समोरून शांत वाटणारे Fadnavis पडद्यामागं मोठे डावपेच खेळत असल्याची कुजबूज सुरू आहे. या सगळ्याबाबतच आज या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय Maharashtra Varta. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला दणदणीत यश मिळालं. भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला आणि Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. दुसरीकडे Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं. वरवर पाहता सगळं काही सुरळीत सुरू असल्याचं चित्र दिसतं, पण सत्तेत आल्यापासून गेल्या काही महिन्यांमध्ये Fadnavis आणि भाजपनं एक वेगळाच खेळ सुरू केल्याची चर्चा आहे. या खेळामध्ये भाजप विरोधी पक्षांचाच नाही तर आपल्याच मित्रपक्षांना म्हणजे Shinde गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाही लक्ष्य करत असल्याचं दिसतं. भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. हे इन्कमिंग फक्त विरोधी पक्षांच्या मतदारसंघातून नाही तर थेट Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्या आमदारांच्या मतदारसंघातूनही होत आहे. भाजप, काँग्रेस, उद्धव ठाकरेंची shivsena आणि Sharad पवारांच्या राष्ट्रवादीतील मोठे नेते आपल्या पक्षात घेत आहेत, याला काही उदाहरण आहे. पुणे जिल्ह्यात भोर मुळशी मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकर आहेत. याच मतदारसंघात काँग्रेसकडून निवडणूक हरलेले संग्राम थोपटे यांना भाजपनं पक्षात घेतलं. त्याचप्रमाणे पुरंदरमध्ये Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे आहेत. इथंही निवडणुकीत लढलेले काँग्रेस नेते संजय जगताप यांना भाजपनं आपल्या गोटात घेतले. ही केवळ नावं आहेत, भाजपनं प्रवेश दिलेल्या नेत्यांची यादी खूप मोठी आहे. भाजपची रणनीती एकदम स्पष्ट दिसते. ज्या मतदारसंघात Shinde गट किंवा अजित पवारांचे आमदार ताकदवान आहेत तिथं भाजप, काँग्रेस किंवा Sharad पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांना पक्षात घेऊन त्यांना बळ देत आहे. यामुळे एका मर्यादेपलीकडे Ajitdada आणि शिंदेंच्या आमदारांची ताकद वाढणार नाही याची काळजी घेतली जात आहे. याचा आणखी एक किस्सा आहे. Shinde गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या मतदारसंघात भाजपचा नव्याने प्रवेश झालेला नेता कैलास गोरंट्याल आता खोतकरांच्या विरोधात उभे राहणार आहेत. यामुळे खोतकर फक्त आपल्याच मतदारसंघात अडकून पडतील आणि त्यांची ताकद वाढणार नाही याची काळजी घेतली जात आहे. Shinde गटाचे आमदार शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक सत्यजित सिंह पाटणकर यांनाही भाजपनं पक्षात घेऊन स्थानिक पातळीवर भाजपला अधिक मजबूत केले.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हा खेळ आणखी स्पष्टपणे समोर येत आहे. नुकतीच वर्धा येथे विदर्भाची मंथन बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री Fadnavis आंनी स्पष्ट केलं, येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक महायुती म्हणून एकत्र लढायची. हे ऐकून अनेकांना वाटलं की भाजप मित्रपक्षांना सोबत घेऊन चालणार आहे, पण यामागची रणनीती खूप खोल आहे. जर महायुतीमधील हे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढले असते तर त्याचा सर्वात मोठा फायदा भाजपाला झाला असता, कारण भाजपची बूथ यंत्रणा सर्वात शक्तिशाली. भाजपाला इतर कोणत्याही पक्षाला बळ द्यायचं नाही, म्हणूनच मित्रपक्षांची ताकद वाढू नये म्हणून त्यांना महायुतीच्या नावाखाली एकत्र लढण्याचं भाग पाडलं जात आहे, जेणेकरून भाजपाला अधिक जागा जिंकता येतील. गृहमंत्री अमित शाह यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी घोषणा केली होती, ही निवडणूक महायुतीत, पण 2029ची निवडणूक स्वबळावर. भाजपची संपूर्ण यंत्रणा या घोषणेला प्रत्यक्षात आणण्यासाठी आत्तापासूनच कामाला लागलेली. भाजप फक्त विरोधी पक्षांनाच नाही तर आपल्याच विरोधात लढलेल्या सक्षम उमेदवारांनाही आपल्या पक्षात घेत आहे. सांगलीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनाही नुकताच भाजपनं प्रवेश दिलाय. भाजपाला कोणतीही रिस्क घ्यायची नाही. भाजपाचा इतिहास पाहिला तर ते मित्रपक्षांना संपवतात किंवा कमजोर करतात अशी टीका सातत्याने केली जाते. 2020मध्ये बिहार निवडणुकीत नितीश कुमार यांना कमजोर करण्यासाठी भाजपनं चिराग पासवान यांना पाठिंबा दिला. याचा परिणाम म्हणून नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री झाले, पण त्यांच्या आमदारांची संख्या घटली. त्यामुळे महाराष्ट्रातही भाजप Ajitdada आणि शिंदेंना कमकुवत करत असल्याचं दिसतंय. आज Fadnavis आणि भाजप जे डावपेच खेळत आहेत ते पाहता स्पष्ट आहे की 2029च्या विधानसभा निवडणुकीत Devendra Fadnavis आंनी Ajitdada आणि शिंदेंचा गेम केला तर कुणालाच आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.